नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, अरबी समुद्राकडून वाहणाऱ्या वाऱ्याची तीव्रता वाढलेली असून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरुस बांदा या ठिकाणी वादळी वारे राहतील आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तर राजा रामघाट, चांदगड, आंबोलीकडे देखील विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार असा पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी कुडाळ, म्हापण, मालवण, वायगणी, पॉईप, कासल या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. विजांचा गडगडाट, जोरदार असा पाऊस देखील आज बघायला मिळू शकतोय. दिग्रला, पदगाव, कडगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि कणकवली आणि कुणकेश्वरकडे मात्र जबरदस्त मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट जास्त राहील, वादळी वारे जास्त वाहतील. तसेच पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण, विजयदुर्ग हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. राजापूर, रायपतन तसंच परोळा, संगरुळ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसंच लांजाकडे देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीमध्ये या ठिकाणी रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमी आहे. बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. मात्र पूर्व भागाकडे पावसाचा जोर थोडा वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये दुपारनंतर वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटणच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे. सानवाडा, श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट, वसोटपोट, लोटे, चाकदेव सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. दादोल, दागाव, दापोली या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या सरी. तर खेड, चाकदेव, वसुरपोट, मेदा तसेच महाबळेश्वर, घोगरे हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट आणि वादळी वारे जास्त वाहतील. तर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त प्रमाणामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार असा पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. पाचपंढरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, वरण, महाड, गोरेगाव सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे वाहतील. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर थोडं कमी स्वरूपात आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर थोडा वाढत आहे, कमी स्वरूपात या ठिकाणी जास्त भागामध्ये राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता महाड, वरंध, गोरेगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेलावासा हा जो काही रायगड जिल्ह्याचा परिसर आहे या ठिकाणी देखील अंशतः ढगाळ वातावरण आहे. हलक्या सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट राहील. जास्त भागामध्ये वातावरण कोरडे राहील. मात्र काही भागांमध्ये अधूनमधून हलक्या सरी देखील बघायला मिळू शकते. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरावली, खोपोली या ठिकाणी देखील पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपातच बघायला मिळेल. अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरींची शक्यता आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. पावसाची शक्यता कमी आहे. कल्याण, डोंबिवली, निंजेगाव, खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, भिवंडी, खडावली सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता कमी आहे. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी पावसाची शक्यता फार काही नाही. सपाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड सर्वत्र या ठिकाणी वातावरण जास्त भागामध्ये कोरडे राहतील. मात्र वादळी वारे आणि विजांचा गडगडाट या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. वादळी वारे, विजांचा गडगडाट या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जास्तच बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये मात्र आज पावसाचा जोर वाढत आहे. वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस होण्याची शक्यता देखील विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नागपूरमध्ये बघितलं असता आज तर नागपूर, पाचगाव हा जो काही परिसर आहे, नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. पुन्हा एकदा या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. धोतीवाडा, कोंडाली, काटोल तसंच जळखेडा हा जो सर्व काही परिसर आहे, जळखेडा, नरखेड या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर आणखी वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता भंडारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळेल. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. भाग बदलत जोरदार असा पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी तसंच तुमसर, तिरोळा सर्वत्र या परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आणि दक्षिण भागाकडे भाग बदलत पाऊस राहील. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, अडियल या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. विजांचा गडगडाट, वादळी वारे बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे. आणि गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. चांगझरी, गोंदिया, लांजी तसंच राजेगाव, वारसवनी, बालाघाट हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी मध्य प्रदेशच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. लखनी, साकोली, देवरी, संग्रणी या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतर पावसाचा जोर वाढतो आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी शिंदेवाही, मूल, चामोर्शी, मुलचेरा तसंच या ठिकाणी गडचिरोली, मुरमगाव, कापसी सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. पावसाचा जोर कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, अहेरी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, चंद्रपूरकडे बघितलं असता राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगोस रोड, भाताडी, भद्रावती हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्याकडे बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पतनबोरी, पेंढारी तसंच पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट राहील. वणी कायरकडे देखील विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस शक्यता आहे. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं असता वर्धा, सेलू, तुळजापूर, केलझर हा जो सर्व काही परिसर आहे, केलझर, सेलू, तुळजापूर या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाताडी, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र हा जो काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारी, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज बघायला मिळू शकतोय. आणि वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला पावसाचा जोर वाढत आहे. तर जामणी तसंच लाडगड, वाधोना हा जो काही परिसर आहे, लाडगड, वाधोना, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, अमरावतीकडे बघितलं असता अमरावती जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये वादळी वारी, विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव तसंच आसपासचा सर्व काही परिसर आहे, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर, नांदगाव सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय आणि पावसाची शक्यता देखील आहे. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी तसंच धोतीवाडा हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. मोर्शी तसंच ब्राह्मणवाडा, थडी, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. अकोलाच्या पूर्व भागाकडे विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वाशिममध्ये बघितलं असता वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. जास्त ठिकाणी वातावरण कोरडे बघायला मिळू शकते. शक्यता कमी स्वरूपात आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. बुलढाणामध्ये बघितलं असता आज दिवसभरामध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते बुलढाणामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तसेच मित्रांनो खानदेशामध्ये बघितलं असता जळगाव जिल्ह्याकडे, जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतात. जळगाव, भुसावळ, एरंडोल, परोळा, अमळनेर, चोपडा या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आज कमीच आहे. धुळे जिल्ह्याकडे देखील ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर खानदेशामध्ये नंदुरबारकडे बघितलं असता नंदुरबारकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता नंदुरबार आणि आसपासच्या काही परिसरामध्ये फार काही नाही. तर मित्रांनो नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज वातावरण कोरडे आहे. पावसाची शक्यता फार काही नाही. अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. वादळी वारे वाहतील, मात्र पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबक, इगतपुरी हा जो काही परिसर आहे, लाडाची, हरसूळ या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. पूर्व भागाकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. तसंच अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये आज अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. ऊन सावलीचा खेळ बघायला मिळेल. पावसाची शक्यता कमीच आहे अहिल्यादेवीनगरकडे. पुणे जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. मात्र पुण्यामध्ये अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकताय. शक्यता कमी आहे आणि विजांचा गडगडाट जास्त राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेला पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. पूर्व भागाकडे जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतो सातारामध्ये. तर सातारामध्ये मेधा, वसुपोट, सौराट तसेच श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, कोयना पाटण हा जो सर्व काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील आहे. पूर्व भागाकडे पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज वातावरण कोरडे राहील. अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट राहील. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपात आहे सोलापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता सांगोले, जत, संख हा जो सर्व काही परिसर आहे, लगतचा परिसर आहे, या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. तसेच सांगलीकडे देखील रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. सांगलीमध्ये पावसाची शक्यता आहे. सांगली, मालगाव तसंच भोसे हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सांगली, मालगाव, देसिंगकुची, नागज, विटा, मायणी, तासगाव हा जो सर्व परिसर आहे, शिरळ, इचलकरंजी, सदलगा, शिरगुप्पी सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं रात्रीच्या दरम्यान. कोल्हापूरच्या दक्षिणेला कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, कापसी सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. अवकाळी पावसाची शक्यता आहे. ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, कोकरूड, मलकापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये कोल्हापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे.
तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आज जास्त भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता जालना जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो, शक्यता कमी आहे जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि बीड जिल्ह्याकडे बघितलं असता बीड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज वातावरण कोरडेच राहील. तुरळक ठिकाणी होऊ शकतो हलक्या सरी, शक्यता कमी स्वरूपात आहे. ऊन सावलीचा खेळ जास्त बघायला मिळू शकतो बीडमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच धाराशिवमध्ये बघितलं असता धाराशिवमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये आज वातावरण कोरडे राहील. अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. लातूरकडे बघितलं असता लातूरकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते लातूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. परभणीमध्ये बघितलं असता परभणीकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही, वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये बघितलं असता आज नांदेड वाघाळाकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. ऊन सावलीचा खेळ जास्त बघायला मिळेल नांदेड वाघाळामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. हिंगोलीकडे देखील पावसाची शक्यता कमीच आहे. अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, पावसाचा जोर कमी आहे. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.